महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
पहिला पाऊस झेलशील जेव्हा चिंब पावसात भिजून घे. ऋतू सतत बदलत राहतात, मातीत चांगली रुजून घे. पहिला पाऊस झेलशील जेव्हा चिंब पावसात भिजून घे. ऋतू सतत बदलत राहतात, मातीत चांगली रुजून घे. अगं रुजण्याचं वय असतं आणि सजण्याचं असतं वय. रुजण्याचं वय असतं आणि सजण्याचं असतं वय. अर्ध रिकाम्या हंड्याला डचमळण्याचं असतं भय. तोल जाऊ नयेत म्हणून गच्च अशी भरून घे. ऋतू सतत बदलत राहतात, मातीत चांगली रुजून घे. पहिला पाऊस झेलशील जेव्हा चिंब पावसात भिजून घे. आभाळ भरात आलं म्हणजे मोर होऊन जाऊ नकोस. आभाळ भरात आलं म्हणजे मोर होऊन जाऊ नकोस. मृगजळाच्या पाठीमाग हरणासारखी धावू नकोस. आणि झाड मनात भरलं तरी ऊन थोडं सोसून घे. ऋतू सतत बदलत राहतात, मातीत चांगली रुजून घे. पहिला पाऊस झेलशील जेव्हा चिंब पावसात भिजून घे. मनामधल्या झुल्यावरती घेऊ नको कधी झोके. मनामधल्या झुल्यावरती घेऊ नको कधी झोके. कारण स्वप्नामधल्या साम्राज्याला सर्वात जास्त असतात धोके. कारण स्वप्नामधल्या साम्राज्याला सर्वात जास्त असतात धोके. स्वप्न वेड बनण्यापेक्षा वास्तव थोडं जगून घे. ऋतू सतत बदलत राहतात, मातीत चांगली रुजून घे. पहिला पाऊस झेलशील जेव्हा चिंब पावसात भिजून घे. सगळ्या ढगात नसतं पाणी, सगळीच खोटी नसतात नाणी. सगळ्या ढगात नसतं पाणी, सगळीच खोटी नसतात नाणी. पण पीक बहरात आलं म्हणजे सारेच पक्षी गातात गाणी. अगं गाणं मनात भरलं तरी आशय थोडा समजून घे. ऋतू सतत बदलत राहतात, मातीत चांगली रुजून घे. पहिला पाऊस झेलशील जेव्हा चिंब पावसात भिजून घे. शेवटच्या ओळी, पावला गणिक जपत राहा सदैव माती खालची नाती. पावला गणिक जपत राहा सदैव माती खालची नाती. आणि अंधार वेड्या वाटांवरती सदैव दिव्यामधल्या वाती. आणि अंधार वेड्या वाटांवरती सदैव दिव्यामधल्या वाती. वादळ वाऱ्यात हेलकावताना पदरात दिवा सावरून घे. ऋतू सतत बदलत राहतात, मातीत चांगली रुजून घे. पहिला पाऊस झेलशील जेव्हा चिंब पावसात भिजून घे. पहिला पाऊस झेलशील जेव्हा चिंब पावसात भिजून घे. टाक पोरी टाक आता पाऊल थोडं पुढं. टाक पोरी टाक आता पाऊल थोडं पुढं. सोडायचं आहे तुला आयुष्याचं कोडं. अगं किती युग खेळत आलीस लंगडीचा खेळ. किती युग खेळत आलीस लंगडीचा खेळ. म्हणून तुझ्या आयुष्याचा बसला नाही मेळ. आणि याच्या त्याच्या आधारानं कशी जाशील पुढं. सोडायचं आहे तुला आयुष्याचं कोडं. म्हणून टाक पोरी टाक आता पाऊल थोडं पुढं. लिवणं बिवणं भय आता थोडं तरी शिक. आणि हात पसरून कुणापुढे मागू नको भीक. लिवणं बिवणं भय आता थोडं तरी शिक. आणि हात पसरून कुणापुढे मागू नको भीक. अगं जेवणाचं ताट दे पण देऊ नको पिढ. सोडायचं आहे तुला आयुष्याचं कोडं. म्हणून टाक पोरी टाक आता पाऊल थोडं पुढं.
वड सोडून पूज आता विज्ञानाची गाथा, वड सोडून पूज आता विज्ञानाची गाथा, पण विठोबाच्या विटेवर ठेवायचा माथा. शक्ती भक्तीतून दैव घडव थोडं थोडं, सोडायचं आहे तुला आयुष्याचं कोड, म्हणून टाक पोरी टाक आता पाऊल थोडं पुढं, टाक पोरी टाक आता पाऊल थोडं पुढं. होय पोरी हो आता सावित्रीची लेक, होय पोरी हो आता सावित्रीची लेक, आणि ज्योतीवर ज्योत पेटव आता एक एक. होय पोरी हो आता सावित्रीची लेक, आणि ज्योतीवर ज्योत पेटव आता एक एक. अगं धावायचं आहे तुला भविष्याच्या पुढं, आणि सोडायचं आहे तुला आयुष्याचं कोडं, म्हणून टाक पोरी टाक आता पाऊल थोडं पुढं, टाक पोरी टाक आता पाऊल थोडं पुढं, टाक पोरी टाक आता पाऊल थोडं पुढं. चंद्रभागेच्या काठाशी मळा भक्तीचा फुलला, चंद्रभागेच्या काठाशी मळा भक्तीचा फुलला, काल पंढरपुरात मज विठ्ठल भेटला. माझ्या दुःखी जीवनाची व्यथा सांगता विठूला, हात कटीचे काढून मज धरले छातीला, हात कटीचे काढून मज धरले छातीला. <clears throat> काय सांगू कसे सांगू मीच माझे तुला हाल. विठ्ठल बोलतो, काय सांगू कसे सांगू मीच माझे तुला हाल, पुन्हा पुन्हा कानामध्ये घुमे विठ्ठलाचे बोल. मीच रडतो एकांती आता गरुड खांबासी, मीच रडतो एकांती आता गरुड खांबासी, असा किती युगे थांबू पुंडलिकाच्या दारासी, असा किती युगे थांबू पुंडलिकाच्या दारासी. पुंडलिकाच्या विटेने असा कसा घात केला, पुंडलिकाच्या विटेने असा कसा घात केला, युगे अठ्ठावीस मज बडव्यांनी बंदी केला, युगे अठ्ठावीस मज बडव्यांनी बंदी केला. कुणी येऊन सांगतो तुका वैकुंठाशी गेला, कुणी येऊन सांगतो तुका वैकुंठाशी गेला, अरे वैकुंठाचा धनी इथं बंदीवान झाला, अरे वैकुंठाचा धनी इथं बंदीवान झाला. काल आळंदीत केले त्यांनी ज्ञानाला बंदिस्त, काल आळंदीत केले त्यांनी ज्ञानाला बंदिस्त, आणि ज्ञाना झाला म्हणे संजीवन समाधिस्थ. द्यावी सोडून पंढरी जावे एकांतात दूर, द्यावी सोडून पंढरी जावे एकांतात दूर, हल्ली फार झाले म्हणे माझ्या पंढरीत चोर, हल्ली फार झाले म्हणे माझ्या पंढरीत चोर. माझ्या नावाने काहींनी जागोजागी मठ केले, माझ्या नावाने काहींनी जागोजागी मठ केले, आणि नादानांच्या दानातून छान इमले बांधले, नादानांच्या दानातून छान इमले बांधले. खरे माझे भक्त सारे खूप आहे दूर दूर, खरे माझे भक्त सारे खूप आहे दूर दूर, दांभिकांच्या भक्तीचाच पंढरीला येतो पुर, दांभिकांच्या भक्तीचाच पंढरीला येतो पुर, पंढरीला येतो पुर. कवितेचा दुसरा भाग आहे, विठ्ठलाशी मी बोलतो आणि विठ्ठल मंदिराच्या बाहेर काढतो आणि चंद्रभागेच्या काठाने मी त्यांच्या कानाशी लागतो. युगे अठ्ठावीस देवा नाही सोडली पंढरी, किती झाले व बदल चला राऊळा बाहेरी.
युगे अठ्ठावीस देवा नाही सोडली पंढरी. किती झाले व बदल चला राऊळा बाहेरी. खरे सांगू पांडुरंगा वारे समतेचे दिले. खरे सांगू पांडुरंगा वारे समतेचे दिले. जाती पातीचे उंबरे आज माती आड झाले. रामजोशाच्या पोरीने काल इंटरकास्ट केले. रामजोशाच्या पोरीने काल इंटरकास्ट केले. बंका महाराजच्या घरी आज इंटरनेट आले. देवा तुमच्या जनाईचे एक मात्र बरे झाले. देवा तुमच्या जनाईचे एक मात्र बरे झाले की नामदेवाच्या घरात आज ग्राइंडर आले. नामदेवाच्या घरात आज ग्राइंडर आले. सावताने मळ्यामध्ये पॉली हाऊस ठोकले. सावताने मळ्यामध्ये पॉली हाऊस ठोकले. सेना न्हाव्याच्या पोराने नवे सलून टाकले. देवा तुमचा पुंडलिक गेला परदेशामध्ये. सॉफ्टवेअर झाला. देवा तुमचा पुंडलिक गेला परदेशामध्ये. माता पित्यांची व्यवस्था केली वृद्धाश्रमामध्ये. माता पित्यांची व्यवस्था केली वृद्धाश्रमामध्ये. मंबाजीच्या प्रेस टाकली देऊत मंबाजीच्या नातवाने. प्रिंटिंग प्रेस प्रेस टाकली देहूत मंबाजीच्या नातवाने. तुका कुणव्याची पोरं गाथा छापती नव्याने. तुका कुणव्याची पोरं गाथा छापती नव्याने. तुकोबाचे अभंगच आज इंद्रायणी गाते. तुकोबाचे अभंगच आज इंद्रायणी गाते. तिच्या डोहातून लिफ्ट माझ्या शेतामध्ये येते. त्याच पाण्यावर पिके माझ्या पांढरीचे मळे. आणि चोखोबांच्या हडकीचे सारे बागाईत झाले. चोखोबांच्या हडकीचे सारे बागाईत झाले. होती किती उपेक्षित गाव पांढरीची माती. होती किती उपेक्षित गाव पांढरीची माती. स्वप्न ओलिताचे फुले आज जिराईता पोटी. स्वप्न ओलिताचे फुले आज जिराईता पोटी. आणि शेवटच्या ओळी, असे कोण त्या जन्माचे आज पुण्य फळ आले. देवा तुम्ही तुमच्या मनातलं सांगावं आणि मला जे जाणवलं ते मी मांडावं. असे कोण त्या जन्माचे आज पुण्य फळा आले. तुमची पाहून पंढरी शब्द वारकरी झाले. शब्द वारकरी झाले. शब्द वारकरी झाले. शब्द वारकरी झाले. असा कोणत्या जन्माचा भुईचा शाप आणि दिवसही कसे फितूर झाले. असा कोणत्या जन्माचा भुईचा शाप आणि दिवसही कसे फितूर झाले. सेना मातीत आयुष्य घालवताना मातीतच जन्माचे सार्थक झाले. शेणा मातीत आयुष्य घालवताना मातीतच जन्माचे सार्थक झाले. कित्येक कोरडवाहू हंगामात मातीचे आसू पिताना, कित्येक कोरडवाहू हंगामात मातीचे आसू पिताना स्वतःला मातीत गाडत आलो. रांगडा पोळ तर कधी हिरव्या पातीचा उन्हाळा कांदा झालो. रांगडा पोळ तर कधी हिरव्या पातीचा उन्हाळा कांदा झालो. चहो बाजूनी अंगावर येणारी सनातनी वादळ, चोहोबाजूनी अंगावर येणारी सनातनी वादळं आणि हाडामासी खेळलेल्या दारिद्र्याच्या झळा यातून आयुष्य पिळवटून निघताना धूळ पाटीनेत लावला अक्षरांची लळा. यातून आयुष्य पिळवटून निघताना धूळ पाटीनेत लावला अक्षरांची लळा. पुढे पुढे तर कुणब्याचा वसा चालवताना मातीबरोबर अक्षरांचा दात झालो. पुढे पुढे तर कुणब्याचा वसा चालवताना मातीबरोबर अक्षरांचा दात झालो आणि तळ हातावरच्या जखमा कागदावर पुसता पुसता मीच कवितेचा बाप झालो, मीच कवितेचा बाप झालो, मीच कवितेचा बाप झालो. बापाच्या मृत्यूनंतर सरकार दप्तरी नोंद करताना, बापाच्या मृत्यूनंतर सरकार दप्तरी नोंद करताना तलाट्याला द्यावी लागते दक्षिणा आणि घालावे लागतात प्रदक्षिणा सरकारी कचेऱ्यांना, आणि घालावे लागतात प्रदक्षिणा सरकारी कचेऱ्यांना. समजा कदाचित असे केलेही नाही तर, समजा कदाचित असे केलेही नाही तर बाप मरू नये, जिवंत राहील कायमचाच सरकारी कचेऱ्यांच्या रेकॉर्डवर. मग आपण मोठ्या श्रद्धेने घातलेल्या श्राद्धाला मुळीच अर्थ उरत नाही आणि बापाला असं ताटकळत ठेवणं तलाट्यालाही परवडत नाही आणि बापाला असं ताटकळत ठेवणं तलाट्यालाही परवडत नाही. खरं तर आपण सारे तलाट्याच्या सौजन्याने बापाचं बोट सोडून उतरत जातो सात बाराच्या अज्ञात बेटावर. खरं तर आपण सारे तलाट्याच्या सौजन्याने बापाचं बोट सोडून उतरत जातो सात बाराच्या अज्ञात बेटावर आणि पाहू लागतो तेथे आपल्या पूर्वजांच्या अस्तित्वाच्या खुणा सहा डच्या क्षितिजावर क्रमाक्रमाने थडग्यांप्रमाणे, क्रमाक्रमाने थडग्यांप्रमाणे. तेव्हा काहीस आपल्या मनात येऊन जातं की पुढे आपले असंच बांधलं जाईल घरट सात बारावर, पुढे आपले असंच बांधलं जाईल थडग सड आड्डावरती आणि मारलं जाईल आळ त्याच्या भोवती. पुढे आपले असंच बांधलं जाईल थडग सहा ड वरती, मारलं जाईल आळ त्याच्या भोवती आणि खुलं करून दिलं जाईल सात बारावरचं आभाळ आपल्या पिल्लांना उडण्यासाठी, आपल्या चिमण्यांना उडण्यासाठी, आपल्या पिल्लांना उडण्यासाठी, आपल्या चिमण्यांना उडण्यासाठी. एक शेवटची घेतो. अस्थि दिल्लीच्या म्हणजे असेंब्लीवर जेव्हा अतिरेक्यांनी हल्ला केला त्यावेळेला एकदम डोक्यात आला की अरे ह्या देशाची संसदही सुरक्षित नाही आणि आमच्या खेड्यामध्ये शेतकऱ्यांनी सोंगून पेंढ्या बांधून रचलेली सुडी ती सुरक्षित नाही, दोघांची अवस्था सारखीच आहे. अशी रूपकात्मक कविता. किती लिंबाव्यात कुपाट्या खड्यांच्या आणि कसे बुजवावेत बोळ वाडग्यांचे, किती लिंपाव्यात कुपाट्या खळ्यांच्या आणि कसे बुजवावेत बोळ वाडग्यांचे. डुकरांनी तर चंगच बांधलाय सुड्यांवर हल्ले करून सूड उगवण्याचा. डुकरांनी तर चंगच बांधलाय सुड्यांवर हल्ले करून सूड उगवण्याचा. आणि यापूर्वी जाहीर केलाय पाठिंबा उंदीर आणि घुशींनी भूमिगत हल्ले करून. आणि यापूर्वी जाहीर केलाय पाठिंबा उंदीर आणि घुशींनी भूमिगत हल्ले करून. आणि कुत्री, सगळं संरक्षण डिपार्टमेंट, गृह खातं आणि कुत्री, कुत्री तर केव्हा फितूर झाली डुकरांना. मग मी म्हणतो कुणब्यानं जपावं तरी किती पिकाला. मग मी म्हणतो कुणब्यानं जपावं तरी किती पिकाला. अरे पिकाचंच खत पाणी खाऊन पिऊन मस्तावलेलं तण, सगळीच नोकरशाही. पिकाचंच खत पाणी खाऊन पिऊन मस्तावलेलं तण तर पिकातून डोकं वर काढून हिनवत असतं पिकाला आणि कुणब्याला. तरीही तो राबत असतो पिकासाठी उपाशी पोटी कित्येक दिवस आणि कित्येक रात्री. तरी तो राबतच असतो पिकासाठी उपाशी पोटी कित्येक दिवस आणि कित्येक रात्री. पुढे पुढे तर पाखरांच्या चोचीतून पीक वाचवताना, पुढे पुढे तर पाखरांच्या चोचीतून पीक वाचवताना कुणब्याच्या नाकी नऊ येतं आणि काठा मेराचं दहा पाच पाचून द्यायचं, येता जाता गुरं ढोरं चाटून जातात. पुढे पुढे तर पाखरांच्या चोचीतून पीक वाचवताना कुणब्याच्या नाकी नऊ येतं आणि काठा मेराचं दहा पाच पाचून द्यायचं, येता जाता गुरं ढोरं चाटून जातात. हे सगळेच कसे बसले टपून कुणब्याच्या मरणावर? माझा हा प्रश्न आहे, समस्त व्यवस्थेलाच हा प्रश्न आहे. अरे कुण कुणब्याच्या मरणावर कसेच बसले टपून सारे कुणब्याच्या मरणावर? हे सगळेच कसे टपून बसलेत कुणब्याच्या मरणावर? अरे अस्थिपुरता तरी उरेल का तो जळण्यासाठी सरणावर? अस्थिपुरता तरी उरेल का तो जळण्यासाठी सरणावर, जळण्यासाठी सरणावर.